हॅलो नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. आज आहे काय आहे देवेन, आज आज काय आहे?
जय श्रीराम, जय श्रीराम. आज अंगारष्टक चतुर्थी आहे.
<laughs> अंगारष्टक नाही, आज आहे अंगारक संकष्ट चतुर्थी, म्हणून आम्ही चाललोय आज अं, दगडूशेठ हलवाईच्या दर्शनाला दर्शनाला देवेन पण आहे सोबत. देवेंनी प्लॅन बनवला आज मस्त जायचा.
आलो मित्रांनो आता मेट्रो स्टेशनवर. देवेन काढतो मस्तपैकी तिकीट. तिकीट बिकीट काढून झालं, आता जाऊ चेकिंग बिकिंग करू. काही आपल्याजवळ बॉम्ब बिम आहे की नाही आहे बघू, चेक करून घेऊ आणि जाऊ पुढे.
थांब, इकडे लागलाय मेट्रो, त्याच्यातली एक मेट्रो येईन आता.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आली मित्रांनो आपली मेट्रो. चालली गेली नाही पुढे. बस भेटिंग जागा भेटाल, बसाल.
गेली गेली जागा गेली, आता नाही भेटत जागा बसायला. शेवटच्या स्टेशनपर्यंत उभं राहूनच जायचं देवेन. हे बघ हे. चल जाऊ दे आता. हे बघ हे काका, काका तर डायरेक्ट खालीच बसले. बसतो का आपण पण मांडी मारून काकांसारखं?
बाय बाय गाईज. गाणे ना हा? चला मित्रांनो, आता उतरलोय पी एम सी स्टेशनवर, निघू बाहेर, चालू पायी पायी. एवढा पूल क्रॉस करून जायचा आता. चाल रे देवन पटापट. चलो चाल रे आप्पा.
देवेन लागतं का आम्हाला? लड़के चाहिए, लड़के लागतं का आम्हाला? ये देख, मेट्रो स्टेशन पे लग जाएगा काम को, लग जाना तू. ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक, नुसती ट्रॅफिक, नुसती ट्रॅफिक आहे मित्रांनो. लस्सी एक नंबर. बाबा द्या हो दोन लस्सी.
क्वालिटी का क्वालिटी असते त्यांचं.
हा मग रे
हा
फी कशी सांग?
भारी बाबू.
मस्त आहे ना? बाबा किती वर्षापासून लावताय तुम्ही? तीस. मस्त. तू पण इकडे काम करतो का भाई? हा हा किती वर्ष झाले लावताय?
तीस तीस
किती वाजेला लावताय? आणि
सकाळी सहा वाजल्यापासून रात्री सात वाजेपर्यंत.
सात वाजेपर्यंत. या सर्व याच्यात लस्सी का? त्याच्यात एका काय आहे? लस्सी. अजून काय काय भेटतं?
मसाला ताक, मसाला ताक,
बरं, ॲड्रेस सांगा तुमचा.
शनिवारवाडा समोर.
शनिवारवाड्याच्या बाहेर. या मित्रांनो, काका बाबाची मस्त लस्सी ट्राय करा. दहा रुपयात लस्सी आणि मसाला ताक. बरं दिसतोय,
क्वालिटी आहे, क्वालिटी.
मस्त दिसतोय. कितीचा आहे हो? कितीचा आहे? हा घेतोय का रे?
दीडशे दीडशे
दीडशे रुपया दे का?
बाद में बाद में बाद में उधर से आके ले.
अरे काय माणूस आहे तू, साला प लोकांचे धंदे बरबाद करतोय तू. नाटकं करतो नुसता. गर्दी वा मित्रांनो, नुसती गर्दी आहे. आता लाईन कुठून आहे? लाईन शोधावी लागेल पहिले. चाल रे, चाल लवकर. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता लाईन कुठून लागली आहे, किती किती मोठी लाईन आहे. तीन चार मिनिटं झाले चालतोय यार, <laughs> लाईनच संपत नाही आहे. <laughs> देवेन
जुरखेडापर्यंत लाईन भाऊ डायरेक्ट.
कुठपर्यंत लाईन लाग?
जुरखेडा जुरखेडा.
मित्रांनो आता वाजलाय एक वाजून पाच मिनिटं झाले. आता पाहू आपण, आता लाईनीत तर लागले. आता किती वाजता हा दगडूशेठ लाईन आहे भाऊ.
दगडूशेठची लाईन आहे.
एक वाजून पाच मिनिटं झाला, पाहू आता किती वाजेला आपण दर्शन घेऊ. चला भेटू आता डायरेक्ट गणपती बाप्पा जवळ गेल्यावर.
किती वाजले रे हवा खरंच? आई शपथ, एक तास लागले, एक तास.
एक तास झाले लाईनीत लागले मित्रांनो, दोन वाजून पाच मिनिटं झाले. पाहू आता किती वेळ लागतो अजून. तीन वाजले मित्रांनो, म्हणजे ऑलमोस्ट दोन तास झाले. आता कुठे मंदिर दिसायला लागलंय.
शंभर रुपयाला पाच मिनिट वगैरे फक्त.
घेतो का पाहिलं का ओढाय नको, विदाऊट डिस्टर्ब करत करत चाललाय बाय.
चालू आहे काहीतरी.
मस्त आरामात झोपलाय तो, कोणी धक्का बुक्का न लावता direct do not disturb mode. अरे तो बिलकुल हालत बी नाही ना. आम्ही आहे ना त्यासोबत. हा आम्ही आहे ना त्यासोबत. दे एकदा. मोरया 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 मोरया.
मंगल मूर्ती.
झालं बस.
Three hours later.
Finally मित्रांनो साडेतीन वाजता दर्शन झालंय. अडीच तास लाईनीमध्ये लागून आपल्याला मित्र पण भेटला. काय ना भाऊ?
अमित राऊत भाऊ.
अमित राऊत. चला आता अमित राऊतला आपण बाय बाय करू आणि जाऊ पुढच्या वाटचालीला.
जय गणेश, जय गणेश, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
चला मित्रांनो आता मस्तपैकी दर्शन झालंय, दर्शन झालंय आणि प्रसाद पण घेतला गेलाय.
नसेल तर मागून घ्या. आणि तांदूळ जे आहे, तांदूळ वरच्या तामणामध्ये,
मंदिर एकदम छान सजवलं होतं. चला निघू आता घराकडे.
तांदूळ.
दर्शन वगैरे सर्व झाले मित्रांनो. आता देवेन पण थकलाय आणि मी पण थकलोय. आता मस्त एक कडक अद्रकवाली चाय मारू आणि आजच्या ब्लॉगचा शेवट करू. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काय करा?
हॅशटॅग
<laughs> अरे देवेन तुला आणि इलायचीवाले चाय कोण पितं?
अद्रक वाली चाय. के वाली चाय.
<laughs> गेलो.